नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चौदा फेब्रुवारी वार शनिवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे चौऱ्याऐंशी, किमान दर एकशे साठ, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. छ.संभाजीनगर आवक एकशे चार, किमान दर शंभर, कमाल दर एकशे ऐंशी, सर्वसाधारण दर एकशे चाळीस रुपये कॅरेट. संगमनेर आवक एकशे ऐंशी, किमान दर पन्नास, कमाल दर दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर एकशे पन्नास रुपये कॅरेट. अमरावती आवक एकशे वीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. पुणे मोशी आवक पाचशे एकोणचाळीस, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे पन्नास रुपये कॅरेट. पनवेल आवक आठशे चाळीस, किमान दर सहाशे, कमाल दर सातशे, सर्वसाधारण दर सहाशे पन्नास रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक चारशे तेहतीस, किमान दर एक्कावन्न, कमाल दर दोनशे एक्कावन्न, सर्वसाधारण दर एकशे एकवीस रुपये कॅरेट.